नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. विडूळ येथील देवसरी पॉईंटवर पानटपरीवर खुलेआम देशी दारूची विक्री. उमरखेड तालुक्यातील विडूळ येथील देवसरी कॉर्नरवरील पानटपरीवर देशी दारू विक्री खुलेआम चालू आहे. या परिसरात पॉईंटजवळ सीतामाई मुलींची कन्याशाळा, जिल्हा परिषद मराठी शाळा आहे. विडूळ येथील देवसरी कॉर्नर परिसरात पोलिसांच्या आशीर्वादाने खुलेआम देशी दारूची विक्री होताना दिसत आहे. या दारूमुळे अनेक तरुण मुलं व्यसनाच्या अधीन जात आहेत. दारू पिणाऱ्या लोकांना काहीच भान राहत नाही. त्यामुळे दारू पिणारे लोक रस्त्यावर उभ्यानेच लघुशंका करताना दिसतात. चौकातच दारू पिणाऱ्या लोकांपासून रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या वाटसरूंना सुद्धा त्रास होत आहे. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या पानटपरीवाल्या दारू विक्रेत्यावर कडक कारवाई करावी, अशी विडूळ येथील नागरिकांची मागणी आहे.